नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. आज महाशिवरात्र, तुमच्या सगळ्यांना महाशिवरात्रीच्या लाख लाख शुभेच्छा. महाकुंभचा आज शेवटचा दिवस. 63 करोडच्या पुढे आकडा 2 दिवसापूर्वी गेला होता आणि आताचा म्हणजे सगळ्या मिळून एकूण 65 ते 70 करोड इतक्या मोठ्या प्रमाणामधला हा आकडा आहे. महाशिवरात्रीचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, त्याच्यासाठी मला आवर्जून हा व्हिडिओ करायचा आहे. दरवर्षी आम्ही महाशिवरात्रीला विविध बारवांवरती दीपोत्सव घेतो. यावेळेस छत्रपती संभाजीनगरच्या जवळ असलेली शेकट्याची बारव, त्या ठिकाणी दीपोत्सव तर होणार आहेच, त्याचे फोटो मी तुमच्यासमोर हे दाखवतो आहे. या आधी पण दाखवलेले आहेत, परत परत पुन्हा दाखवतो आहे. या वर्षीचे फोटो कार्यक्रम प्रत्यक्ष झाल्याच्या नंतर उद्या किंवा परवा आवर्जून मी तुम्हाला दाखवेल. ह्या बारवांमध्ये ज्या पद्धतीने लोकांनी श्रमदान करून उत्स्फूर्तपणे स्वच्छता केली आणि हा दीपोत्सव केला. महाकुंभ केवळ एका ठिकाणी करून चालणार नाही, आपल्याला दर महाशिवरात्रीला प्रत्येक बारवांवरती साफसफाई करून दिवे लावायला पाहिजे. दुसरा आम्ही एक उपक्रम ह्या ठिकाणी करतो आहे. त्या ठिकाणी बारव आहे, तिथे जवळ जे हनुमान मंदिर आहे त्या हनुमान मंदिरामध्ये भक्ती संगीताचा कार्यक्रम पण आम्ही सादर करतो आहोत. साहित्य संगीत कला मंच म्हणून जी आमची संस्था आहे तिच्या वतीनं आणि देवगिरी संगीत प्रतिष्ठान म्हणून शास्त्रीय संगीतासाठी काम करणारी जी संस्था आहे, हे जे हेरिटेज मॉन्युमेंट्स आहेत, म्हणजे ज्या प्राचीन आपली जी वारसा स्थळं आहेत, गौरवपूर्ण असा जो आपला समृद्ध असा वारसा आहे, त्या वारसा स्थळांवरती आपलं हे जे संगीत फार मोठी याची परंपरा आहे, अतिशय काय म्हणता येईल त्याला संपन्न अशी परंपरा आहे. आणि जुनी जी मंदिरं होती, नदीवरचे घाट होते, या ठिकाणी साहित्य संगीत कला हे तर उत्स्फूर्तपणे फुललेलं आहे, विकसित झालेलं आहे. त्याच्यामुळे ह्या महाशिवरात्रीच्या निमित्तानं हा दीपोत्सव साजरा होतो आहे. त्या ठिकाणी संगीताची भक्ती संगीताचा कार्यक्रम पण होतो आहे. या निमित्तानं मला जो दुसरा मुद्दा मांडायचा आहे, जो आपल्या महाकुंभला ज्या प्रचंड प्रमाणात आपण सगळ्यांनी भक्तांनी प्रतिसाद दिला त्या अनुषंगानं आहे. ही जी सगळी धार्मिक स्थळं आहेत ही ऊर्जेची केंद्र आहेत. आपले सण समारंभ म्हणजे नुसतीच गर्दी करण्याचे ठिकाणं नाही. चुकून माकून एक जी थोडीशी चेंगराचेंगरी झाली आणि थोडासा बट्टा लागला, हे टाळण्यासाठी म्हणून मी तुम्हाला सांगतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आम्ही प्रत्यक्ष उत्सव आज शेकट्याच्या बारवेवरती साजरा करतो आहोत, प्रत्येक वेळी सरकारी मदत, राजकारण्यांची मदत, त्यांच्या पायाशी बसणं, लाचार होणं याची गरज नाही. साहित्य संमेलनावरती आम्ही वारंवार टीका केली, पण समांतररित्या आम्ही हे सांगतो आहोत की ह्याच्याशिवाय साहित्य, संगीत, कला ह्याच्यातल्या चळवळी चालवायच्या कशा, तर त्याचं आम्ही उदाहरण प्रत्यक्ष समोर ठेवतो आहोत.
गेली 7 वर्ष मराठवाड्यामध्ये शास्त्रीय संगीताचे उपक्रम आम्ही स्वतंत्रपणे चालवलेले आहेत. राजकारण्यांकडे सुद्धा आम्ही गेलो आणि रसिक म्हणून तुम्ही तुमच्याकडून मदत करा म्हणून असं सांगितलं. एखादी बाई काटकसरीनं जसा संसार करते तसे मिळालेल्या स्वेच्छा देणगीवरती काटकसरीनं तुम्हाला ह्या पद्धतीचे उपक्रम करता येऊ शकतात. जसं गावोगावच्या जत्रा भरतात, पंढरपूरच्या जत्रेचं उदाहरण मी कालच्या व्हिडिओमध्ये साहित्य संमेलनाच्या संदर्भात केलं होतं, तेच उदाहरण वेगळ्या पद्धतीनं आता देतो. गावगावचे जत्रा आणि उत्सव हे सरकारने GR काढला म्हणून सुरू झालेले नाहीत. सगळ्यांची ती भावना असते, सगळ्यांची ती श्रद्धा असते, लोक आपापल्या परीनं मदत करतात. आम्ही तो तसाला तसाच फॉर्म्युला, ते जे सगळं सूत्र आहे, ती जी आपली मांडणी आहे, ती जी आपली उत्सव साजरा करण्याची पद्धत आहे, ती तशाला तशी या संगीत, साहित्य, कला या उत्सवांसाठी लागू केलेली आहे. एखाद्या संस्थेकडे जागा असते, त्यांना आम्ही विनंती करतो की तुमची जागा उपलब्ध करून द्या, त्याच्यासाठी काय आम्ही वेगळे पैसे मोजू शकणार नाही. एखादा कोणी त्या ठिकाणी चहा नाश्त्याची व्यवस्था करतो, त्याला आम्ही विनंती करतो की तुझ्या गावामध्ये हे लोक पाहुणे म्हणून आलेले आहेत. जसं आज आम्ही ह्या शेकटा गावात जातो आहोत, त्या ठिकाणी तिथल्या ग्रामस्थांनी आलेल्या सगळ्यांच्यासाठी आज महाशिवरात्रीचा उपवास असल्यामुळे फराळाची, चहा नाश्त्याची सोय केलेली आहे. आमच्याबरोबर काही परदेशी नागरिक सुद्धा आहेत. गेले 8 दिवस ते आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरतायत. nashik ला गेले होते, गोदावरीची आरती बघितली, हॉटेलचं प्राचीन मंदिर बघितलं, त्याच्यानंतर आत्ता नांदेडला त्यांनी गुरुद्वारा बघितला आणि उद्या आमच्या बरोबर ते शेकट्याच्या बारवेचा दीपोत्सव पाहायला येणार आहेत. हे सगळे नागरिक, परदेशी नागरिक, तुमच्याकडं काय आणि कसं, यापूर्वी सुद्धा शेंदूरवाद्याला मधुमुनीश्वरांच्या आश्रमामध्ये जो आम्ही त्रिपुरारी पौर्णिमेला, दिवाळीनंतरच्या पौर्णिमेला त्या ठिकाणी संगीत उत्सव करतो, त्याला पण आवर्जून ते आलेले होते. हे करायचे कसे, तर ज्या संस्थांकडे जागा आहे त्या संस्थांनी जागा द्यावी, स्थानिक लोकांनी तिथली व्यवस्था करावी, बाकीच्या उत्स्फूर्तपणे ज्यांना यायचं आहे त्या सगळ्यांनी स्वेच्छा देणगी द्यावी आणि या सगळ्यातून जे काही जमा झालेलं असेल त्याच्यातून काटकसरीनं जसा संसार करतो त्या पद्धतीनं हे उत्सव चालवावेत. असं केलं तर ते टिकतील. अनावश्यक सगळा डामडोल करायचा, अनावश्यक त्याच्यावरती खर्च वाढवायचा आणि ते खर्चाचा डोंगर वाढल्याच्या नंतर त्याच्या खाली मूळ हेतूच दबून मरून जावा, तसं होत चाललेलं आहे. साहित्य संमेलनाचा खर्च कोट्यानुकोटी रुपये गेलेला आहे. आणि दुसरीकडे मराठी पुस्तकांची आवृत्ती म्हणजे कुठलं पुस्तक चांगलं आणि कुठलं वाईट बाजूला ठेवा, तुम्ही स्वतःहून त्याची चर्चा करून, म्हणून मी नेहमी साहित्य अकादमीच्या पुरस्काराची यादी हे करतो, कारण की ते सरकारी आहे, भले माझा त्याला विरोध असला तरी, भले त्या पुस्तकाचा दर्जा काय नंतर ठरवू, त्याही पुस्तकाच्या आवृत्त्या खपत नाहीत. कालच्याच व्हिडिओमध्ये आम्ही त्याचा उल्लेख केला. तसंच सरकारी उत्सवांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो, हा उत्सव आम्ही आज छोट्या प्रमाणामध्ये या शेकट्याच्या बारवेपाशी घडवून आणतो आहोत. आणि तिकडं वेरूळ महोत्सवाच्या नावाखाली जी करोडो रुपयाची उधळपट्टी झालेली होती आणि त्या ठिकाणी हिडीस असे बाकीचे सगळे संगीताचे उपक्रम झाले, पण प्रत्यक्ष शास्त्रीय संगीत, शास्त्रीय गायन, वादन, आपल्या लोककला, आपल्या परंपरा यांची उपेक्षा झाली.
आणि करोडो रुपये खर्च झाले. प्राचीन वास्तूवरती त्याच्या नको ते आवाज वाढवणे आणि त्या सगळ्या ह्याच्यामुळे त्रास होणे आणि त्याच्यामध्ये मग ते प्रकरण न्यायालयामध्ये गेलं आणि आता तो उत्सव बंद पडलेला. या वर्षी अजून तरी झालेला नाहीये. हा फेब्रुवारी महिना संपत आला. सरकारी उपक्रमाचं काय आणि कसं वाटोळं होतं ह्याचं वेरूळ महोत्सव हे जिवंत उदाहरण आहे. MTDC Maharashtra पर्यटन विकास महामंडळाला आम्ही जाऊन विनंती केली की हा उपक्रम आम्ही करतो आहोत, तुम्ही फक्त इथे या, तुमची आम्हाला काहीच कुठलीच मदत नकोय. आम्ही दर पावसाळ्यामध्ये भटक्या तांडा ह्या नावानं सहल काढतो. आजूबाजूच्या ज्या प्राचीन स्थळं आहेत, ऐतिहासिक वारसा स्थळं आहेत, फारशी माहीत नसलेली स्थळं आहेत, लोक कॉन्ट्रीब्युशन करतात, गाडी करतात, सगळ्यांची मिळून जेवणाची व्यवस्था होते. त्या ठिकाणी तुम्ही फक्त या. आताही ह्या महाशिवरात्रीच्या शेकट्याला बिडकींजवळ होणारा जो उत्सव आहे त्याला मी तुमच्या सगळ्यांना विनंती आहे, तुमच्यापैकी जे कोणी छत्रपती संभाजीनगरच्या जवळपास असतील त्यांनी जरूर या उत्सवासाठी या. त्याची आमंत्रण पत्रिका मी तुम्हाला याच्यात थंबनेलला पण ठेवलेली आहे, आता पण मी तुम्हाला ती दाखवतो आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा माझा फोन नंबर त्याच्यावरती दिलेला आहे, तुम्ही जरूर संपर्क साधा. अशा पद्धतीचे उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर, हे मराठी लोक ऐकतात म्हणून महाराष्ट्रभर म्हणतो, अन्यथा सगळीकडेच व्हायला पाहिजे. महाराष्ट्रभर असे उत्सव तुम्ही तुमच्या योगदानातून घडवून आणा. जर तुम्ही सरकारवरती आणि राजकीय नेत्यांवरती अवलंबून राहत असाल तर त्याचं वाटोळ झाल्याशिवाय दुसरं काही होणार नाही. हे प्रत्येक ठिकाणचा अनुभव आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे असं आम्ही शेतकरी चळवळीत म्हणतो. कालही साहित्य संमेलनाचा व्हिडिओ करताना हेच म्हणलं होतं आणि आजचाही हा महाशिवरात्रीचा उत्सव करत असताना आम्ही हेच म्हणू, सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. आम्ही तिथल्या ग्रामस्थांना विनंती केली, बाकी रसिकांना विनंती केली, तुम्हालाही विनंती करतो आहे, केवळ या छत्रपती संभाजीनगरच्या जवळ शेकट्याच्या बारवेवरतीच या असं नाही, तुमच्या जवळपासची जी बारव असेल, आज महाशिवरात्र आहे, ही बारव साफसूफ करा, त्या ठिकाणी एक तरी दिवा तुम्ही तुमच्या हातानं लावा. 1000 दिवे लागलेत का 10,000 दिवे लागलेत का 5,000 दिवे लागलेत ह्याला माझ्या दृष्टीनं महत्त्व नाही. कुठलंही तुम्हाला जर भावी, जसं तुम्ही इतके 65 करोड 70 करोड लोक महाकुंभला गेले, आपापले गाडे घोडे गेले, पैसे खर्च करून गेले. मी ते तुम्हाला फार साधं सांगतोय, तुमच्या आजूबाजूची जी बारव आहे ती साफसूफ करून, आणि फार काही नाही घडलं तर किमान तुमच्या हातातल्या झाडून त्याची एक पायरी तरी साफसूफ करा आणि तिथं तुम्ही तुमच्या हातानं दिवा लावा. तुम्ही हे कराल तर ही फार मोठी एका अर्थाने ईश सेवा होईल, एका अर्थाने सांस्कृतिक सेवा होईल आणि एका अर्थाने आपला संपन्न असा वारसा आपण जतन केला असं होईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.